प्रत्येक आमदाराला विनंती करतोय, तुम्ही माझ्याकडे या. पाच कोटीचा असेल असेल दहा कोटीचा असेल, पंधरा कोटीचा असेल, मागा. दिलं नाही तर नावाचं Sanjay Shirsat. आपल्या बाबत चाललंय का? ठीक आहे, सरकारचं काय असेल वापरायचं नसेल ते आकडा आपण करायची, काय करायचं.
आज आम्ही बोलणार आहोत महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ माजवणाऱ्या एका वादग्रस्त विधानाबद्दल. महायुती सरकारमधील सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsat यांनी पुन्हा एकदा त्यांच्या बेताल वक्तव्याने सगळ्यांचं लक्ष वेधलं आहे. त्यांच्या सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचं काय जातंय या विधानाने राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते Aditya Thackeray यांनी खोचक टोला लगावला, तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मंत्र्यांना संयम ठेवण्याचा सल्ला दिला आहे. चला तर मग जाणून घेऊया या प्रकरणाची सविस्तर माहिती आणि त्यामुळे राज्याच्या राजकारणात काय घडणार आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. अकोला येथील सामाजिक न्याय भवनाच्या उद्घाटन कार्यक्रमात सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsat यांनी एक असं विधान केलं ज्यामुळे सगळ्यांचे कान टवकारले. ते म्हणाले, वसतिगृहासाठी वाटेल तितके पैसे मागा, पाच, दहा, पंधरा कोटी निधी मागा, नाही दिला तर माझं नाव Sanjay Shirsat नाही, सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचं काय जातंय. हे विधान ऐकून उपस्थितांमध्ये हशा पिकला असला तरी या बेताल वक्तव्याने विरोधकांना आयात कोलीतच मिळाला आहे.
प्रत्येक आमदाराला विनंती करतोय, तुम्ही माझ्याकडे या. पाच कोटीचा असेल असेल दहा कोटीचा असेल, पंधरा कोटीचा असेल, मागा. दिलं नाही तर नावाचं Sanjay Shirsat. आपल्या बाबाचं चाललंय का? सरकारचा पैसा वापरायचं कसं एवढी आकडा आपण करायची, बाकी काय करायचं? मिटकरीचं बरं आहे, तसं काय नाही, कुणालाही वापरत असतो. उगाच कोणी त्या टीव्हीवाल्यांचा टीआरपी वाढवत असतो. जास्त बोलू नको भाऊ, आमच्यासारखे हाल होतील.
शिरसाट यांचं हे विधान केवळ बेजबाबदारच नाही तर सरकारी निधीच्या वापराबाबत त्यांच्या बेपर्वा वृत्तीचं दर्शन घडवणारं आहे, असा आरोप विरोधकांनी केला आहे. Sanjay Shirsat यांचं हे पहिलं वादग्रस्त विधान नाही, याआधीही त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झाले आहेत. जुलै दोन हजार पंचवीस मध्ये आयकर विभागाने त्यांना एकशे दहा कोटीच्या हॉटेलला सदुसष्ट कोटींमध्ये खरेदी केल्याच्या आरोपांवर नोटीस बजावली होती. याशिवाय एका व्हायरल व्हिडिओत शिरसाट यांच्या घरी नोटांनी भरलेली बॅग दिसल्याचा दावा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी केला होता.
या प्रकरणातही त्यांनी स्वतःचा बचाव करताना म्हटलं होतं की ते कपड्यांची बॅग होतं, पैशांचं नाही. पण या सगळ्या प्रकरणांमुळे शिरसाट यांच्या प्रतिमेला मोठा धक्का बसला आहे. शिरसाट यांच्या ताज्या विधानावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते Aditya Thackeray यांनी फ्रेंडशिप डे निमित्ताने खोचक टिप्पणी केली. त्यांनी ट्विटरवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना डिवचताना म्हटलं, फ्रेंडशिप डेच्या शुभेच्छा, आता Sanjay Shirsat यांना अर्थ खातं मिळणार का? Aditya Thackeray यांनी यापूर्वीही शिरसाट यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करताना पन्नास खोके एकदम ओके असा टोला लगावला होता. त्यांचं म्हणणं आहे की शिरसाट यांच्याकडे दिसणारा पैसा आणि त्यांचे बेताल विधान यामुळे महायुती सरकारच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. Aditya Thackeray यांनी थेट मुख्यमंत्र्यांवर निशाणा साधत या प्रकरणात कारवाई होणार की नाही असा सवाल उपस्थित केला आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना Sanjay Shirsat यांची पाठराखण केली आहे. अमरावती दौऱ्यावर असताना त्यांना शिरसाट यांच्या विधानाबाबत विचारलं असता ते म्हणाले, काही स्टेटमेंट महत्वाचे असतात, काही चुकीचे असतात. मंत्र्यांनी संयम ठेवून बोललं पाहिजे.
एक वक्तव्य केलेले त्यामुळे वाद होत.
मला असं वाटतं की मंत्री एखाद्या भाषणामध्ये एखादी गोष्ट कधी कधी गमतीने पण बोलतात. आता प्रत्येक गोष्टीचा जर आपण बाऊ करू लागलो तर हे काही योग्य नाही आहे. माध्यमांनाही माझी विनंती आहे की हा काही स्टेटमेंट हे सिरियस असतात आणि ते चुकीचे असतात, पण आता शिरसाट जे बोलले त्याचं इंटेन्शन काही मला चुकीचं वाटत नाही. तरी मी त्यांना सल्ला देईल की त्यांनी या ठिकाणी थोडं संयम ठेवूनच बोललं पाहिजे. आणि मेघनाताईच्या संदर्भात मेघनाताईंशी मी बोललो, त्यांचं म्हणणं आहे की मी जे काही म्हणाले ते अर्धवट दाखवण्यात येत आहे किंवा अर्धवट त्याच्या संदर्भात माहिती दिली जाते आहे आणि सगळी माहिती मला भेटून त्या देणार आहेत.
फडणवीस यांनी यावेळी मेघना बोर्डीकर यांच्या वादग्रस्त वक्तव्याचाही उल्लेख केला. मेघना बोर्डीकर यांनी एका अधिकाऱ्याला कानफटात मारण्याची धमकी दिल्याच प्रकरणी सध्या चर्चेत आहे.
असं सांगण्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राहते. मेघना बोर्डीकरचा शब्द आहे. नाही
फडणवीस यांनी दोन्ही मंत्र्यांना संयमाने बोलण्याचा सल्ला दिला, पण शिरसाट यांच्या कोणतीही कारवाई होणार नसल्याचं स्पष्ट केलं. यामुळे विरोधकांनी फडणवीसांवर टीका करत महायुती सरकार आपल्या मंत्र्यांना पाठीशी घालत आहे असा आरोप केला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत, विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते Ambadas Danve आणि मनसे नेते Avinash Abhyankar यांनी या प्रकरणावरून महायुती सरकारवर जोरदार टीका केली आहे. संजय राऊत यांनी म्हटलं, महायुती सरकार म्हणजे भ्रष्टाचाराचं आगार आहे. शिरसाट यांचे वक्तव्य आणि त्यांच्यावरील आरोप यावरून हे स्पष्ट होतं.
तर Ambadas Danve यांनी शिरसाट यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. मनसे नेते Avinash Abhyankar यांनीही फडणवीसांच्या संवैधानिक स्वागत या विधानावर टीका करत महायुती सरकार मंत्र्यांच्या बेजबाबदार वक्तव्यांना प्रोत्साहन देत आहे असा आरोप केला आहे. Sanjay Shirsat हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटातील महत्वाचे नेते मानले जातात. त्यांनी यापूर्वीही गृह मंत्रालय शिंदे गटाकडे मिळावं अशी मागणी उघडपणे केली होती. मात्र शिरसाट यांच्या सततच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे आणि त्यांच्यावरील भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे महायुती सरकारमधील अंतर्गत तणावही समोर येत आहे. यापूर्वी शिरसाट यांनी वित्तमंत्री अजित पवार यांच्यावर सामाजिक न्याय विभागाचा निधी दुसरीकडे वळवल्याचा आरोप केला होता. यामुळे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातील तणावही उघड झाला होता. शिरसाट यांच्या या विधानामुळे आणि त्यावरून निर्माण झालेल्या वादामुळे महायुती सरकारसमोर नवं संकट उभं राहिलं आहे. विरोधकांनी या प्रकरणाचा पुरेपूर फायदा घेत सरकारच्या विश्वासार्हतेवर हल्ला चढवला आहे. विशेषतः आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि मुंबई महापालिका निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर हा वाद महायुतीसाठी डोकेदुखी ठरू शकतो. Sanjay Shirsat यांचं वादग्रस्त विधान आणि त्यावरून निर्माण झालेली राजकीय उलथापालथ यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा तापलेलं वातावरण पाहायला मिळत आहे. Aditya Thackeray ंच्या खोचक टोल्याने आणि विरोधकांच्या आक्रमक पवित्र्याने हा वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मंत्र्यांना संयम ठेवण्याचा सल्ला दिला असला तरी शिरसाट यांच्यावर कारवाई होणार का हा प्रश्न कायम आहे. या सगळ्या घडामोडींचा पुढे काय परिणाम होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आमच्यासोबत राहा आणि जाणून घ्या या प्रकरणात पुढे अजून काय होतं. तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.